मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या भारतरत्न सचिन तेंडुलकर मैदानाच्या दुर्व्यवस्थाबाबत मनसेचे शहर अध्यक्ष संदीप राणे यांनी खुद्द सचिन तेंडुलकर यांना पत्र दिले. मैदानाला नाव दिले, सचिन तेंडुलकर यांच्या नावाचा तरी मनपाने मान ठेवावा, असे म्हणत संदीप राणे म्हणाले की,
सर्वप्रथम भारतरत्न सचिन तेंडुलकर जे आपले क्रिकेटर होते, माजी क्रिकेटर, यांचा आज वाढदिवस आहे. आज त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे त्यांना शुभेच्छा. त्याचबरोबर एक दुःख पण व्यक्त करतो. त्याचं कारण असं आहे की मीरा भाईंदर या परिसरामध्ये आपण उभे आहोत. गुरुद्वाराच्या बाजूला एक ग्राउंड आहे, सचिन तेंडुलकर मैदान. हे मैदान सचिन तेंडुलकर साहेबांच्या नावाने आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघत असाल, मीरा भाईंदर महानगरपालिका असो या इतर जे विभाग आहेत, ह्यांच्याकडनं अक्षरशः दुर्लक्ष होतं आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही बघत असाल, या ठिकाणी खेळाडू येत आहेत, फार मोठ्या प्रमाणात खेळाडू, मुलं मुली या ठिकाणी खेळायला येत आहेत, पण त्यांना कुठे शौचालय नाही आहे त्या ठिकाणी, त्या ठिकाणी प्रॉपर ट्रॅक नाही आहे, त्या ठिकाणी सुविधा नाही आहे. तर हे मला वाटतं कुठेतरी हे भारतरत्न जे सचिन तेंडुलकर साहेबांच्या नावाने जे आहे, ह्याला मला वाटतं कुठे शोकांतिका वाटते. कारण एवढा मोठ्या भारतरत्नासारख्या जर या व्यक्तीला नाव देऊन सुद्धा जर मीरा भाईंदर या खेळाडूंना वंचित ठेवत असेल, हे दुर्दैवी मला म्हणायला लागेल मीरा भाईंदरच्या क्रीडा जे प्रेमी आहेत त्यांना. तुम्ही बघत आहात, या ठिकाणी नशेडी लोक येतात, या ठिकाणी पोलीस स्टेशन नाही आहे. लाईटीची अवस्था तुम्ही बघत असाल, तुमच्या समोर लाईटीचं काय परिस्थिती आहे ती बघा. या ठिकाणी पोलीस स्टेशन बांधलं आहे, पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी पोलीस नसतात. असे अनेक त्रुटी या मैदानामध्ये आहेत. तर मी या मीरा भाईंदर महानगरपालिकेला, आयुक्तांना याच्या अगोदर पण आम्ही पत्रव्यवहार केलेला, परंतु कुठल्याही त्याच्या दखल न घेतल्यामुळे मी डायरेक्ट सचिन तेंडुलकर साहेबांना मी पत्र लिहिलेलं आहे, त्यांना मेल केलेला आहे आणि त्यांनाच मी सांगितलं की जातीने आपण लक्ष घाला की ज्या सरकारने तुम्हाला भारतरत्नाचा पुरस्कार दिला आहे आणि तुमच्याच नावाची जर भारतरत्न म्हणून आज पुरस्कार मिळाला आहे, त्याचं जर विटंबना होत असेल तर तुम्ही या ठिकाणी जातीने लक्ष घाला, अशी मी त्यांना कळकळीची विनंती केलेली आहे.
सर, हे मैदान जे भाडेतत्वावरती दिलं जातं, या भाडेतत्वावरती देण्याची फी पण खूप मोठ्या लोक म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये हे लोक घेतात, पण त्याप्रमाणे सुविधा अजूनही देत नाही. त्याबद्दल आपण काय सांगता?
पहिली गोष्ट, कुठले तरी क्रीडा सोडून हे कुठल्या तरी इतर लोकांना देणं पण हे चुकीचं आहे. आज या ठिकाणी मीरा भाईंदर एक तर ते उद्यानं नाही आहेत, ग्राउंड नाही आहे आणि एका बाजूला एक भाड्याने दिल्यानंतर 2 दिवसासाठी भाड्याने घेतलं जातं आणि आठवडाभर त्याचा तो तंबूच हटवला जात नाही. तर मला वाटतं हे पण शोकांतिक आहे. तर मला वाटतं नगरपालिकेला आता जाग येईल आणि तुम्हाला मी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने या खेळाडूंना मी आश्वासन देतो आहे की हा जोपर्यंत तिढा सुटत नाही किंवा तुम्हाला योग्य तो न्याय मिळत नाही, तोपर्यंत महाराष्ट्र निर्माण सेना गप्प बसणार नाही. आम्ही हात धुवून आता नगरपालिकेच्या मागे लागणार आहे. इतर कामं बरोबर होतात. आता तुम्हाला आता आचारसंहिता आता लागली, आचारसंहितेच्या माध्यमातून लोकांना दिशाभूल करणं. या ठिकाणी क्रिकेटप्रेमी आहे, MCAचा या ठिकाणी कमिटी आलेली, कमिटीने पत्र दिलेलं आहे नगरपालिकेला की या ठिकाणी आम्हाला त्याचे क्लासेस घ्यायचे आहेत किंवा त्यांचे जे आम्हाला इव्हेंट करायचे आहेत, पण त्या लोकांनी चोकडी मारून गेले आणि चोकडी मारल्यानंतर त्या ठिकाणी फुल्ली मारल्यानंतर ते जो MCAचा जो प्रकल्प होता किंवा ते जे खेळाडूसाठी जी योजना होती ती आज कांदिवलीला जाऊन होते. मला शोकांतिका आहे, मीरा भाईंदरमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक करतायत काय, हा मोठा प्रश्नचिन्ह आमच्यासमोर आहे. आज विचार करा, त्या ठिकाणी जर तो खेळ किंवा ते इव्हेंट तो मीरा भाईंदरमध्ये MCAचा झाला असता तर या ठिकाणी कोणतरी चांगले प्लेयर निवडून गेले असते MCAच्या लेवलवर आणि कुठेतरी आपल्या मीरा भाईंदरचं नाव झालं असतं. हे कुठे न होता या ठिकाणी दुर्लक्ष होतं आहे. मी या विभागाचे आयुक्त असतील, मीरा भाईंदर महानगरपालिकेचे व या विभागाचे या क्रीडा क्षेत्राचे जे कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील त्यांना चेतावणी देतोय. महाराष्ट्र निर्माण सेनेची गाठ आहे. हे जे युवा पिढी उद्ध्वस्त करण्याचं तुम्ही जर काम करत असाल, ही महाराष्ट्र निर्माण सेना खपवून घेणार नाही. सन्माननीय राजसाहेब, सन्माननीय अविनाश जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आंदोलन करू आणि लवकरात लवकर जर याच्यावर तोडगा नाही निघाला, मी सचिन तेंडुलकर साहेबांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेऊन नंतर भारतरत्नाचा तुम्हाला फोन आल्यानंतर तुम्ही मला सांगू नका की तुम्ही एवढा वर का गेलात. आम्ही पण त्यांना आता पाठपुरावा केल्याशिवाय आम्ही हा स्वस्थ बसणार नाही.
तुम्ही स्वतः इथे क्रिकेटचे कोच आहात, काय प्रॉब्लेम येतात इथे, कुठल्या कुठल्या समस्या तुम्हाला सामोरे जावे लागतात, काय सांगाल?
आजचा जो दिवस आहे तो खऱ्या अर्थाने एक सुवर्ण दिवस आहे. भारतरत्न सचिन तेंडुलकर यांच्या फलंदाजीने अक्षरशः सगळ्या जगाला वेड लावलं. त्यांना प्रेरित होऊन आजचे मुलं, तरुण मुलं इथे क्रिकेट खेळायला आणि प्रशिक्षण खेळायला येतात रायझिंग स्पोर्ट्सकडे. मी ते बघितलं की इथे ज्या पण मुली येतात, माझ्याकडे खेळाडू आहेत, त्यांना शौचालय नाही आहे इकडे आणि ही मोठी गंभीर समस्या आहे आणि त्याच्यामुळे बरेच मुली किंवा मुलं स्थलांतर करतात. इकडे वेगळे ट्रॅक्स नाही खेळायला वगैरे, त्याच्यामुळे इकडे दगड वगैरे बघा, आम्ही सकाळी उतरून हे सगळी साफसफाई करतो. एवढं मोठं नाव आहे सचिन तेंडुलकर भारतरत्न, त्यांच्या नावाने ग्राउंड पण सुशोभीकरण व्हायला पाहिजे ना. मग आपल्या मुलांना जो जो MCA camp होता तो MCA camp बोरिवलीला गेला, का गेला? आणि ते गेल्यामुळे आपल्या मुलांचा हक्क तिकडे गेला, तो इथे व्हायला पाहिजे. आपल्याकडे एवढं मोठं ग्राउंड आहे, पश्चिमेला पण ग्राउंड आहे, इकडे पण ग्राउंड आहे, सगळीकडे चांगल्या गोष्टी घडू शकतात. थोडा पुढाकार घेऊन या ग्राउंडचं सगळं चांगलं करायला पाहिजे, सुशोभीकरण करायला पाहिजे, थोडं डेव्हलपमेंट करायला पाहिजे. अशा नाही ही जी येणारी युवा पिढी आहे ती भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे.
आज या समस्यांच्या बाबत मनसेने जो आंदोलन आता इथे छेडलेलं आहे त्याबद्दल आपण काय सांगाल?
आमच्या म्हणजे बघायला गेलं तर हे आंदोलन आमच्यासाठी किंवा सगळ्या जे स्पोर्ट्स पर्सन आहेत किंवा क्रीडाप्रेमी आहे हे उत्तम उदाहरण आहे, कारण कोणीतरी वाचा फोडायला पाहिजे. आणि मी सुद्धा ते लेटर बऱ्याच वेळा दिलेलं आहे की जरा या ग्राउंडचं सगळं डेव्हलपमेंट वगैरे करा. आणि आज जो त्यांनी आंदोलन केलं किंवा ही समस्या मांडली आहे, मी त्यांना फार शुभेच्छा देतो. अशा काही गोष्टी घडल्याच पाहिजे आणि त्याच्यासाठी सतत खेळाडू साथ देतीलच, कारण का ही समस्या त्यांची पण आहे आणि सगळ्या क्रीडा रसिकांची समस्या आहे.